हलू नको आता बाय.
हा बरं.
ताई, तुम्ही मगाशी म्हणालात की सिनियर आहेत सर तुम्हाला आणि आत्ता एक शॉर्ट फिल्म नंतर आत्ता तुम्ही पहिल्यांदा चित्रपटात एकत्र काम केलं.
हां. हो, हो.
खरं तर आत्ता एकत्र काम करताना एकमेकांबद्दलचं उत्तर द्या. एक इन्स्पायर करणारी मुवमेंट तुम्हाला कोणती वाटते?
मोहनजी बेसिकली डॉक्टर आहेत. त्यांनी ते मानसोपचार तज्ञ आहेत. त्यामुळे मला वाटतं त्यांची जी कॅरेक्टरकडे बघण्याची जी एक दृष्टी आहे, ती मला ह्याच्यामध्ये प्रकर्षाने जास्त जाणवली. की आपण कलाकार असतो, कलाकार प्रत्येक कलाकारच दुसऱ्या माणसाला समजून घेऊन किंवा ते कॅरेक्टर म्हणजे दुसरं माणूसच असतं आणि त्यांना समजून घेऊन आपण काम करतो. पण त्या फील्डमध्येच असणारे आणि त्याच्यामध्ये अभ्यास केलेले असे मानसोपचार तज्ञ ते कॅरेक्टरकडे कसे बघतात, त्याची मला या फिल्ममध्ये जास्त प्रकर्षाने जाणवलं की किती वेगळी दृष्टी असते त्यांची.
मोहन सर, तुमचं उत्तर.
I am driving right now, I call you later. तेव्हा आता गंमत अशी आहे, म्हणजे आम्ही दोघंही कोणी नसताना लहानपणी शिकत असताना आम्ही त्या बादशाही समोरच्या गल्लीत मी हिला बघायचो, ही मला SP कॉलेजमध्ये बघायची आणि आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो वेगवेगळ्या, त्याच्यात काम करायचो. त्याच्यानंतर ती एकदम सुशिक्षित नटी झाली. ती नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकली, त्यामुळे मला भयंकर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आला.
अरे देवा!
आपण तर काही शिकलो नाही कुठं, कसं करायचं, मग बघून बघून शिकायचं. मग मला कुणीतरी गोष्ट सांगितली, अर्जुन आणि तो एकलव्य, हां म्हटलं मग आपण तसं करायचं, त्यांच्याकडे बघत बघत शिकायचं आपण. आणि मग नंतर जी भेटली ते तुम्हाला कल्पनाच करू शकत नाही, ती मला कुठं भेटली असेल सांगा बरं, नाहीच करू शकत तुम्ही कल्पना. लंडनमध्ये रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये रिचर्ड ॲटेनबरो यांच्याबरोबर रोहिणी आमच्या घाशीराम कोतवाल नाटकाला आल्या होत्या.
इनफॅक्ट असं झालं होतं की त्यावेळेस गांधीचं कास्टिंग पण अजून होत होतं, म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं. मी पहिल्यांदा का दुसऱ्यांदी गेले होते रिचर्डला भेटायला आणि तेव्हा आणखीन कास्टिंग चालू होतं. तर त्यावेळेस घाशीराम कोतवाल इंग्लंडला आलं होतं. त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की एक marathi नाटक, आणि नाटक म्हणजे आम्हाला जीव की प्राण, पण हे marathi नाटक येतंय आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काम करणारी लोकं इतकी छान आहेत, की सरांनी म्हणजे रिचर्डनी ते पाहावं आणि त्याच्यापैकी म्हणजे रोल्ससाठी म्हणून पाहावं. म्हणून मी ॲक्चुअली घेऊन आले होते सर रिचर्डना आणि नेमके त्यावेळेस मी होते, तिथंच लागलेलं होतं म्हणून मग मी कॉन्टॅक्ट केला आणि आम्ही येतोय असं सांगितलं आणि ॲक्चुअली गांधीच्या कास्टिंगसाठी सुद्धा तो एक प्रयत्न होता.
त्याच्यानंतर रिचर्ड पुण्याला आले, पुण्याला शूटिंग केलं फर्ग्युसनमध्ये आणि त्यांच्या सेक्रेटरीचा फोन आला मला की आमचं बहुतेक सगळं मेजर कास्टिंग झालेलंच होतं, त्यामुळे पण तुम्ही या सिनेमात असाल तर मला आवडेल. म्हणून मग मी फर्ग्युसनमध्ये एका काय त्याला म्हणतात गेस्ट रोलमध्ये भूमिका केली आणि त्या सभेमध्ये बोलतो मी की I am willing to die for it.
हं. हो.
आणि तिथे गांधींनाच समजतं की instead of killing dying is better, असा शांततेचा संदेश दिलेला आहे.
या. हां.
तेव्हा ती होती तिथे शूटिंग करत होती. आणि मग आता काय कस्तुरबा म्हटलं मी काय बोलू शकत नाही पुढे. कस्तुरबांबरोबर काम करायचं फक्त गांधींचं मी.
तुम्ही दोघं इतकी वर्ष इतकं सुंदर काम करताय आणि चांगले ऍक्टर्स हे नेहमीच आपल्या को-स्टार कडून त्यांना काहीतरी मिळत असतं आणि ते ते लक्षात ठेवतात. तर तुम्ही दोघंही एकमेकांची तुम्हाला आवडलेली गोष्ट सांगा वर्किंग काम करताना एकत्र.
मला आवडलेली गोष्ट म्हणजे ती आधी सांगतच नाही काय करणार आहे, एकदम शॉर्टच करून दाखवते.
बर.
आणि मग आपली पंचायत होते ना, मग आपल्याला त्याच्यावर त्याच्या जोडीचं शोधायला लागतं. तर ती तोपर्यंत त्याच्यात तुटत असते काय तो सीन आहे.
हम्म.
असं काही नाहीये. आम्ही दोघं जणही थिएटरचे आहोत.
हम्म.
त्यामुळे रिहर्सल्स करणं हे आमच्या रक्तातच आहे आणि रिहर्सल्समध्ये आपण देतोच की. म्हणजे नवीन असं मी काही करत नाही.
रिहर्सलमध्ये मेकॅनिकल काम करतो आम्ही
हां.
हम्म.
आणि इमोशन नावाची जी गोष्ट आहे ती शक्यतो रिहर्सलमध्ये कमी वापरतो, कारण ती उत्स्फूर्तपणे आली तर जास्त मजा असते.
हम्म. हम्म.
बाकी टेक्निकल कुठून कुठे जायचं आहे, कॅमेरा कुठे आहे हे बघायला लागतं. तर ही आम्ही सीझन असल्यामुळे बघते ती, ते आम्हाला कळलेलं आहे बघून बघून. पण प्रत्यक्ष टेकच्या वेळेला गिव्ह अँड टेक,
हम्म.
हा जास्त
हिनी जर चांगलं काम केलं नाही तर माझं काम चांगलं होऊच शकत नाही. त्यामुळं माझं काम चांगलं होणं हे माझ्या को ॲक्टरबरोबर खूप अवलंबून असतं, ते मी शिकलेलो.
तुम्ही दोघांची एकमेकांना कशी दाद मिळाली? काही कोणत्या सीन मध्ये असं काही आले प्रसंग की थेट दाद दिली तुम्हाला की हा सीन?
ते फक्त आहे
सर, सिद्धार्थ सुद्धा आहे चित्रपटामध्ये आणि तुमचा मिश्किल स्वभाव आणि सिद्धार्थची एनर्जी आणि त्याची मस्ती, सेटवर नेमकं काय असायचं? कोणाची एनर्जी कधी जास्त होती, कोणाची मस्ती जास्त होती?
सिद्धार्थ
सिद्धार्थ. <chuckles>
सगळ्यांची मिळून जेवढी आहे तेवढी त्याची एकट्याची. त्याच्याबरोबर मी एक शॉर्ट फिल्म केलेली आहे, अवघे धरू सुपंथ म्हणून, कोविडच्या काळातली होती.
हां. हम्म.
तो मुळातच त्याच्या एनर्जीचं काय करायचं हेच त्याला कळत नाही, इतकी एनर्जी आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे माझ्या लहानपणची आठवण होते मला.
<chuckles> पण सरांचा मिश्किल स्वभाव म्हणजे आमची व्हॅनिटी शेजारी-शेजारी होती आणि सरांच्या दारावर टकटक झालं, की "इनकम" असं म्हणायचे ते.
सर
<laughs> मग मिळालं का? म्हणून विचारायचे.
सर, तुम्ही दोघेही खूप दिग्गज कलाकार आहात. कुठेही तुमचं असं <laughs>
हे कुणी सांगितलं तुम्हाला? हे गैरसमज कोण पसरवतं
प्रेक्षकांनी सर.
असं म्हणतात?
हो. <laughs>
सर, प्रश्न असा होता की जेव्हा दोघे एक दिग्गज कलाकार काम करतात, कुठे असं ॲटिट्यूड किंवा असं का प्रकार, तुम्ही दोघे स्टेजवर दिग्गज आहात, असं कुठे वाटलं तुम्हाला ॲटिट्यूड दोघांमध्ये करताना असं?
आमच्यातही नाही, आमच्या युनिटमध्येच नव्हतं.
कोणाकडेही
आणि मी पहिल्यांदा यांच्याबरोबर, मला हे माहीत पण नव्हतं, विशाल, नंतर अमान आणि हे ग्रीष्मा,
ग्रीष्मा.
ते मुळामध्ये ॲक्टरनी बरोबर ते स्वतंत्र असून एकत्र इतके छान काम करायचे. आणि अनेक वेळा मला ते <clears throat> डबिंगच्या वेळी पाहता पाहता लक्षात येत नव्हतं की हे काय करणार आहेत सगळेच. आणि ज्या पद्धतीने डोक्यात होतं त्याच्या आणि ते जोडलं गेलं, त्यामुळे मला फार कमाल वाटतं. आमच्या इथं त्यामुळं ॲटिट्यूड करणार नटच नव्हतं.
कोणीच नाही, कोणीच
सर, टीझरमध्ये तुम्ही हायर केल्यात करताय आणि प्रत्यक्षात तुम्ही ते बंदूक पकडल्या, त्याबद्दल काय बोलाल?
तर मला प्रश्न कळला.
सर, टीझरमध्ये तुम्ही एक याला हायर करताय किलरला आणि इथे प्रत्यक्षात तुम्ही बंदूक मागे घेऊन उभे आहात, त्याबद्दल काय बोलाल?
हो, हायर केलं त्यांनी काम नको करायला, बरोबर.
नाही. तुम्ही बंदूक पकडलेली आहे.
तो मग बरोबर आहे, तो काम करत नाही बरोबर, म्हणून मला त्याला दम द्यावा लागतो की नाही तर तुझ्याऐवजी मीच तुला मारीन. त्याला काम दिलेलं आहे ना कुणाला तरी मारायचं, ते कुणाला ते टीजरमध्ये पाहिलंय तुम्ही. आणि ते जर करत नसेल तो, तर त्याला मारण्याखेरीज काही पर्याय आहे का माझ्याकडे?
मग त्यासाठी मी बंदूक.
कारण aatli baatmi फुटायला नाही तर
सर, aatli baatmi futli चित्रपटाचं नाव आहे. एकमेकांबद्दलचं एखादं रहस्य जर का आज फोडायचं असेल, जे तुम्हाला माहिती असं गमतीदार, ते कुठली असेल बातमी?
ती बातमी फोडायची.
येस.
फोडायची बातमी कुठली आहे
येस. नाही, नाही, चित्रपटाची नाही. तुम्ही एकमेकांना ओळखता खूप वर्ष झालं, तर एखादं रहस्य त्यांच्याबद्दलची अशी कॉमेडी गोष्ट किंवा बातमी जी आज तुम्ही सांगू शकाल, फोडाल.
की अपेक्षा नसताना काहीतरी करून दाखवतो.
किस्सा. मॅम, तुम्ही?
मला काय नाही कळत आहे.
एखादी एखादी बातमी जर ह्यांच्याबद्दल एखादं रहस्य सांगायचं असेल सरांबद्दलचं.
नाही कळत.
माझ्याबद्दलचं रहस्य
तर मला माहीत असायला पाहिजे ना, की हे रहस्य आहे म्हणून.
काही गोष्ट किंवा एखादी बातमी.
पाहिलं, माझं रहस्य किती गुप्त असतं.
फारच गुप्त आहे. त्यांची रहस्य इतकी गुप्त आहेत, की कोणालाच माहिती नाहीयेत.
चालेल. Thank you.
फार Open माणूस आहे हा.
doctor हे डॉक्टर, हे पात्र करत असताना तुमच्या क्लिनिकमध्ये असं कधी कॅरेक्टर आलं होतं का, म्हणजे त्यांची सायकोलॉजी अशी होती आणि त्यांच्यावर तुम्ही उपचार केलात, म्हणजे हे कॅरेक्टर करताना तुम्हाला त्याची हेल्प झाली?
म्हणजे गुन्हेगारी वृत्ती असलेले लोक असतात, त्याला पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स म्हणतात. सोशोपॅथ, सायकोपॅथ अशी लोक येतात. विशेषतः ससून हॉस्पिटलमध्ये मी काम करत होतो, त्यामुळे आम्हाला जेलमधनं रेफरन्सेस यायचे, त्यामुळे अशा तऱ्हेचे पेशंट यायचे आमच्या.
सो म्हणजे ह्या लोकांना भेटून किंवा ह्यांना ट्रीट करून तुम्हाला ह्या कॅरेक्टरसाठी काही फायदा झाला का?
काय असं आपण खातो रोज, पण आज खाल्ल्यावर उद्या कसं झालं ते बघत नाही. कारण सातत्याने तुम्ही हेल्दी डाएट नीट घेतलात, व्यायाम केलात, तर मग एक दिवशी तुमच्या लक्षात येतं की सगळं चांगलं झालेलं आहे. तसं अनेक लोक आपण बघत असतो आणि कळत नकळत त्या आपल्यावर परिणाम होत असतो. म्हणजे तो आपल्या जाणीवेच्या पातळीवर होतोच असं नाही, नेणीवेच्या पातळीवर खूप फरक होत असतो. मग आता तू समजा चालत गेलास आणि त्यात काहीतरी मला दिसतं गमतीशीर आहे, तर मी तुझ्या मागोमाग तसं चालायचा प्रयत्न करतो. ते प्रयत्न करणं हे नेणीवेच्या पातळीवर जितकं जास्त होतं तितकं तुम्हाला योग्य ती संधी आली तर तुम्ही करून दाखवू शकता, असं मला वाटतं. मला वाटतं हे ती शिकली आहे, हे मी हिच्याकडनं शिकलो.
Thank you so.
Thank you sir.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
नाही का?
अरे तयार आहे.
एकमेकाचे घेऊन.